नमस्कार श्रोते हो, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करीत आहोत आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. श्रोते हो नमस्कार. साहित्याचा आद्य आविष्कार म्हणजे कविता. बाळपणी आईच्या अंगाईपासून ते यौवनातल्या प्रणयगुंजनापर्यंत किंवा सळसळत्या तारुण्यातल्या आवेगापर्यंत आणि लांबलेल्या सांज सावल्यांपर्यंत कविता आपली सोबती असते. विविधरंगी भावभावनांचं चित्रण आपल्याला आढळेल आमच्या सहकाऱ्यांनी केलेल्या कवितांमध्ये. तुमचं सर्वांचं स्वागत दीपवाणीच्या या काव्यदालनात. जन्मापासूनच माणसं घडत जातात, बिघडत जातात. अस्तित्वासाठीच्या झगडण्यात खरं अस्तित्व अस्पष्ट होत जातं. मी कोण, का हे गोंधळलेले विचार पिंगा घालतात. तेव्हा अशा कवितेतून विचारावंसं वाटतं, क्यों? कवी आहेत आमचे सहकारी उमेश घळसासी.
कवितेचं नाव आहे क्यों. अंतिम से उदय तक होती है तेरी ही गुंज, एक ही प्यास, तृष्णा क्षुधा प्रेम विरह तेरा ही. है कहाँ उत्पत्ति स्थिति लय विलय महाप्रलय, भटक भटक भटकता मन तन विरही, पाताल से स्वर्ग तक सक्त हूं तुझ में, लेकिन भ्रांत क्यों, अशांत क्यों, बुभुक्षित क्यों, उदय से अंतिम तक.
तारुण्याच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या प्रत्येकाच्याच मनात कधी ना कधी हळुवार प्रेमभावना उमलत असतात. आकाशातल्या चंद्राला बघण्यासाठी चांदण्यांनी आतुर व्हावं तसं या काळात त्याचं मन तिला बघण्यासाठी आसुसलेलं असतं. अशाच झोपाळ्या वाचून झुलण्याच्या काळात एका युवकाच्या मनात आपल्या एस टीच्या प्रवासात एका सहप्रवासी मुलीबद्दल तिला पाठमोरीच पाहून निर्माण होणाऱ्या हळुवार भावना शब्दबद्ध केल्या आहेत पारिजातक या कवितेतून. कविता लिहिली आहे आमच्या सहकारी नम्रता कडू यांनी.
तुमच्यासमोर आज सादर करतीये एक कविता जिचं नाव आहे पारिजातक.
तिच्या प्रथम दर्शनात झालो पुरता दिवाणा. तिच्या प्रथम दर्शनात झालो पुरता दिवाणा, मनात मोहरला जणू मोहक पारिजातकाचा नजराणा. तिच्या प्रथम दर्शनात झालो पुरता दिवाणा, मनात मोहरला जणू मोहक पारिजातकाचा नजराणा. अहो येऊन ती माझ्या समोरच्याच सीटवर बसली. अहो येऊन ती माझ्या समोरच्याच सीटवर बसली आणि पाठमोरीच पाहून तिला मी मनोरथे बांधली. तिच्या सैरभैर धावणाऱ्या केसांना, तिच्या सैरभैर धावणाऱ्या केसांना सावरावंसं वाटलं. अहो एकदा तरी तिला समोरून पाहावंसं वाटलं. तिच्या सैरभैर धावणाऱ्या केसांना सावरावंसं वाटलं. अहो एकदा तरी तिला समोरून पाहावंसं वाटलं. MAHARASHTRA शासनाला दिले मी लाखो धन्यवाद. MAHARASHTRA शासनाला दिले मी लाखो धन्यवाद. अहो शासनाच्या बसमध्ये दिवसाढवळ्या चौदमी का चांद. वाटलं बसबरोबर माझंही भाग्य उजळलं. वाटलं बसबरोबर माझंही भाग्य उजळलं आणि विचारात मग्न असतानाच तिचं स्टेशन आलं. उतरताना पारिजातकाचं फूल, उतरताना पारिजातकाचं फूल अलगद मागे वळलं. उतरताना पारिजातकाचं फूल अलगद मागे वळलं आणि तिच्या पदराला भिरभिरताना काय कळायचं ते कळलं. तिच्या पदराला भिरभिरताना काय कळायचं ते कळलं. मग मी देखील मुखडा न्याहाळायचं ठरवलं. मग मी देखील मुखडा न्याहाळायचं ठरवलं. स्वप्नांचं रुपडं प्रत्यक्षात पाहायचं ठरवलं. अहो नजरेची कट्यार काळजात खोलवर रुतली. अहो नजरेची कट्यार काळजात खोलवर रुतली आणि त्या दृश्याने तर माझी धडकनच थांबली. आता फक्त मी अन माझ्या मनोरथांची राळ होती. आता फक्त मी अन माझ्या मनोरथांची राळ होती. त्या सुंदरीच्या गळ्यात मंगळसूत्राची माळ होती. अहो त्या सुंदरीच्या गळ्यात मंगळसूत्राची माळ होती. एका नजरेत जीवाला लावून गेली चटका. एका नजरेत जीवाला लावून गेली चटका. हा पारिजातक माझा नव्हताच मुळी, होता कुणी परका. हा पारिजातक माझा नव्हताच मुळी, होता कुणी परका.
माणसाच्या जगण्याचं उद्दिष्ट आनंद घेणं आणि आनंद देणं, याकरता अनुरूप जीवनशैली रेखाटली आहे आमच्या सहकारी भक्ती सोनटक्के यांनी या कवितेतून.
माझ्या कवितेचं नाव आहे हितगुज. चला सख्यांनो वसा घेऊया आनंदी जीवनशैलीचा, ध्यानधारणा योग साधना प्रसन्न अंतःकरणाचा.
सुसंस्कृत तू सुशिक्षित तू कणा असे संसाराचा, पळभर घेऊनी विश्रांती तू ध्यास घे आवडत्या छंदाचा. दिसा माझी लिहुनी मनातले थोडे, हर्ष वाटेल व्यक्त होण्याचा. सखा सोबती पुस्तक जवळी, संकल्प करू नित्य नेमाचा. बहिणी जावा नणंद मैत्रिणी, फड जमवूया गप्पांचा. चला जाऊया सहलीला मग लाभे निवांत क्षण तो हक्काचा. तुझ्याच भोवती जग हे सारे, तुझ्याच भोवती जग हे सारे, सन्मान करू नारी शक्तीचा. आत्मबळाच्या जोरावरती उज्ज्वल भारत घडवू उद्याचा, उज्ज्वल भारत घडवू उद्याचा.
सिर्फ इंसान होना चाहा तो सौ तूफान झेल रही हूं मैं. जिंदगी औरत की या प्रज्ञा जांभेकरांच्या हिंदी कवितेतल्या या शेवटच्या दोन ओळी. या दोन ओळी मनाचा ठाव घेतात. स्त्री आणि तिच्या भावना अथांग समुद्रासारख्या. त्या भावनांना सामावून घेतानाच स्त्री मनाचे अंतरंग या कवितेत उमटतात. प्रत्येक स्त्रीच्या नजरेतून उमटलेली ही भावपूर्ण कविता प्रज्ञाच्याच आवाजात आता ऐकूया.
जिंदगी औरत की. दूसरों को खुश रखते रखते खुद को भूल सी गई हूँ मैं. खुद के लिए जीना चाहा तो हर एक को खो रही हूँ मैं. खुद का वजूद ढूंढते ढूंढते पूरी हस्ती गवा रही हूँ मैं. खुद को ही जानना चाहा तो कई ताने सुन रही हूँ मैं. औरत का हाल कहते कहते बहुत थक सी गई हूँ मैं. असाधारण जीना चाहा तो सबके खिलाफ गई हूँ मैं. खुद मर्यादा में रहते रहते ज़्यादा दूर तक आई हूँ मैं. आकाश में उड़ना चाहा तो ज़मीन से बंधी रही हूँ मैं. सुहावना होना सीखते सीखते भली मादा बन गई हूँ मैं. सिर्फ इंसान होना चाहा तो सौ तूफान झेल रही हूँ मैं.
मतामतांचा गलबला, माणसांची गर्दी यातून माणूस जेव्हा स्वतःलाच हरवून बसतो तेव्हा काहीशी अशी स्थिती होत असावी. ऐकूया उमेश घळसासी यांची कविता.
कवितेचं नाव आहे कटाक्ष.
विरह वेदनांनी छळवून झालं की सांग, घेऊया आवर्तन श्वासांचं श्वासांनी तुझ्या माझ्या. कदाचित उमलतील मन, बहरतील उंच उंच अन नकळत भिजेल एखादा उसासा अगम्य विरहिणीगत उगाचच. <laughs> तरीही छळून झालं की सांग, सांगत जा, न बोलताही एकाच कटाक्षातनं.
निराशेच्या गर्तेत सापडलेल्यांनाही नवी आशा देण्याचं काम करते प्रेरणा. ती कोणाला कुठे कशी मिळेल हे सांगता येत नाही. एका जुन्या वटलेल्या झाडाच्या पायथ्याशी दिसलेली कोवळी पालवी पाहून कवीला आई वडिलांचं छत्र हरपलेली आणि त्यांच्या पश्चात आजी आजोबांकडे वाढणारी मुलं आठवली. मोठ्यांच्या छत्रछायेखाली मोठं व्हायची स्वप्न पाहत वाढणाऱ्या आणि एक दिवस मोठं झाल्यावर या उघड्या जगात संघर्ष आणि यातना सहन करत स्वतःही कोणाला तरी आधार पुरवणाऱ्या कोणत्याही लहानग्या जीवाला लागू पडू शकेल अशी ही कविता. कवी आहेत आमचे सहकारी मनोज अणावकर.
माझ्या कवितेचं नाव आहे पालवी. कोंदणातून या जरेच्या पालवी का बहरते. कोंदणातून या जरेच्या पालवी का बहरते, आस आहे पालवीला गगन आहे खुणवते. लहान असताना प्रत्येकालाच मोठं व्हायचं असतं. मुलांना मोठं होऊन कोणीतरी होण्याची इच्छा असते. आस आहे पालवीला गगन आहे खुणवते. मुग्ध अन भाबड्या जीवाला नसे पुसटही कल्पना. मुग्ध अन भाबड्या जीवाला नसे पुसटही कल्पना, छायेतुनी बाहेर पडता संघर्ष आणि यातना. सावरूनी या स्वतःला सबलते घडवायचे. एकीकडे स्वतःला सावरायचंय आणि त्याचवेळी स्वतःला सबलही बनवायचंय. सावरूनी या स्वतःला सबलते घडवायचे, ऊन येवो पूर येवो नाही डगमगायचे. असं करता करता शेवटी काय होतं की ही पालवी जी आहे ती एक दिवस मोठा डेरेदार वृक्ष होते. आणि मग काय होतं तर होऊनी या वृक्ष मोठा घावते झेलायचे, आधार पुरवणी पालवीला आपल्याला ज्याप्रमाणे एखाद्या वृक्षाने आधार पुरवला होता म्हणून आज आपण इथपर्यंत आलो, तसंच आपल्यालाही आणखी कोणत्या तरी पालवीला आधार पुरवायचा आहे आणि त्या पालवीलाही आपल्याला मोठं करायचं आहे. त्यामुळे आधार पुरवणी पालवीला ऋण ते फेडायचे, आधार पुरवणी पालवीला ऋण ते फेडायचे. कोंदणातून याजरेच्या पालविका बहरते, आस आहे पालवीला गगन आहे खुणवते, गगन आहे खुणवते.
तर मग श्रोते हो, आता दररोज भेटूया नवीन पॉडकास्टसह दीपवाणी दिवाळी अंकात. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुबळीकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे आणि सूत्रसंचालन राजेश शिरभाते.